आज मी साबुदाणा वडे केलेले आहेत. तर त्यासाठी चटणीसाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि 3 बटाटे घेतले, पाव किलो साबुदाणा आहे. हिरवी मिरची मी दळून घेतलेली आहे, आलं आणि हिरवी मिरची मस्त छानपैकी दळून घेतलेले आहे. आणि आता तो एक जीव करायचा आहे. तर बघा, चटणीला पण मी फोडणी दिलेली आहे. सकाळी जरा थोडीशी गडबड झाली नाश्त्यासाठी, तर मला बाकीची जी चटणीची आहे तो टाकता नाही आली फोडणीचा व्हिडिओ.
येतं एकीकडे.
तर बघा, अशा प्रकारे मी छान वडे बनवून घेतले आणि तेल पण एका साईडला ठेवलं. आणि तळायचं जर असेल तर मी शक्यतो हीच कढई वापरते. तर बघा, याच्यामध्ये मी आता वडे तळून घेते. तेल गरम झालं की ते बघते, तर छानपैकी तेल आपलं गरम झालेलं आहे. तर मी आता 3 किंवा 4 वडे बसतील असं तेल टाकलेलं आहे आणि ते छान गरम करून घेतलेलं आहे. छान गरम होतील आता. मस्त दोघी साईडनी परतून घ्यायचे बघा लालसर, आणि दोघी साईडनी कामं चालू होते, त्यामुळे थोडीशी गडबड झाली माझी. तर बघा, चटणी, खजूर आणि ही माझे बनवलेले वडे. तर मी दुसरे पण बनवलेले आहेत, टाकते आता. कसे वाटले वडे? कुरकुरीत एकदम छान मस्त लालसर तयार झालेले आहे. आणि मग आता वडे जर झाले आहे तर मग दैवाला नैवेद्य दिलाच पाहिजे. तर मग मी आता हा नैवेद्य बनवलेला आहे आणि उपवासाला म्हणून चला.